हॅलो, नमस्कार सखींनो, Ujjwala's Kitchen Kattaमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज आहे ना आपण मिरचीचा खरडा बनवणार आहोत. त्यासाठी आपण तवा गरम करण्यासाठी ठेवूया. मी लोखंडी तवा घेतलेला आहे. ह्या मिरच्या धुवून मी तुकडे तुकडे करून घेतलेले आहे. कमी तिखटवाली मिरची आहे ही. हे पहा, खूप टेस्टी असा हा खरडा होत होतो. एखादी भाजी केली, दुसरी भाजी एखादी भाजी नसेल, एकच भाजी असेल तर आपण तोंडी पण लावू शकतो. हे तोंडी लावण्यासाठी खरडा खूप छान, आम्ही तर नेहमी करतो. हे बघा, ओलं असल्यामुळे आता गरम झाले आहे, त्याचं पाणी सुकून गेलेलं आहे. आणि असे छोटे छोटे तुकडे करून घ्यायचे, नाही तर मग काप करून घ्यायचे उभे, म्हणजे तेलात टाकले ना मिरच्या फुटत तडतड होत नाहीत, उडत नाहीत अंगावरती. तेल घालून मिरच्या चांगल्या भाजून घेऊया आपण. त्यात दहा बारा लसणाच्या पाकळ्या घालून घेऊया. लसूण जास्त घातला ना तर छान लागतो खरडा. आता मिरच्या अशा साईडला करायच्या. तिथं थोडं जिरं घालायचं एक चमचाभर, ते चांगलं परतून घ्यायचे आपल्याला. आता त्यात आपण शेंगदाणे घालूया, तेही चांगले भाजून घ्यायचे. थोडे घालायचे, दोन चमचे, दहा बारा शेंगदाणे घालून घ्यायचे, तेही चांगले भाजून घ्यायचे. माझे ऑलरेडी शेंगदाणे भाजलेले होते, त्यामुळे काही वेळ लागत नाहीये. पावसाळ्यात शेंगदाणे नेहमी घरात आणले नंतर भाजून ठेवायचे, म्हणजे खराब होत नाही. भाजले नाही तर खूप पटकन त्याला बुरी बुरसा लागतो, खराब होतात ते. त्यात आपण आता मीठ घालून घेऊया, चवीनुसार मीठ घालून घ्या.
आता कोथिंबीर घालून घेऊया. छान असं परतून घेऊया कोथिंबीर सकट. माझा जर तुम्हाला खरड्याची रेसिपी आवडली तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. छान असं परतून झालेलं आहे आपलं सर्व. आता मी गॅस बंद करते आणि असं तांब्याने खरडून घ्यायचे आपल्याला खरडा. मी असं खरडून घेते. हे बघा, आपला खरडा तयार झालेला आहे. हे पहा किती छान असा दिसतोय, वास पण असा मस्त सुटलेला आहे. तोंडी लावण्यासाठी किंवा भाकरी बरोबर पण खाऊ शकतो, भाकरी चपाती बरोबर खाऊ शकतो. बघा किती छान असा खरडा झालेला आहे.